पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी किंवा तोच पदार्थ तुम्ही dinner आणि lunch साठी बनवू शकता असा एक पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत. आणि तो पौष्टिक कशामुळे होणार आहे तर दलियामुळे. असे आपण दलियाचे aape बनवणार आहोत ज्याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या आहेत आणि त्याच्यामुळे डायबिटीज आणि जे डाएट फॉलो करतात त्यांच्यासाठी हा एक उत्तम नाश्त्याचा किंवा lunch dinner चा पर्याय होऊ शकतो. इथे मी aape बनवण्यासाठी घेतलेला आहे दलिया, म्हणजे लापशी रवा जो येतो तो. ह्याच्यातला मी बारीक दलिया असतो तो घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घेतलेला आहे हिरवे मूग, हिरव्या मुगाची डाळ आहे ही, आणि हे आहे उडीद डाळ. आता हे तिन्ही जिन्नस मी स्वच्छ धुवून घेणार आहे 3 ते 4 पाण्याने आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालून हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आता तिन्ही जिन्नस जे आहेत हे 3 पाण्याने स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. हे आपण 7 ते 8 तास भिजून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी आपलं डाळ आणि दलिया छान व्यवस्थित भिजलेला आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहे. ह्याच्यामध्ये लागेल तसं थोडंसं पाणी घालायचंय आणि मी हे मिक्सरला वाटून घेणार आहे. आता इथे दलिया जो आहे हा वाटून झालेला आहे. दलिया वाटताना आपल्याला फार पाणी घालायचं नाहीये, कारण की ऑलरेडी दलियाने पाणी शोषलेलं असतं. त्या पाण्यामध्ये तो दलिया जो आहे हा वाटून घेऊ शकतो. आता ह्याच्यामध्येच मी आता डाळी घालून त्याही वाटून घेणार आहे. आता मी उडदाची डाळ वाटणार आहे. उडदाची डाळ थोडी वाटल्यानंतर मी ह्याच्यामध्ये मुगाची डाळ घालणार आहे. आता इथे डाळही वाटून झालेली आहे आणि मी ती दलियाच्या मिश्रणामध्ये घातलेली. दलिया आणि डाळींचं मिश्रण आता मिक्स करून घेऊया. आणि आता हे रात्रभर झाकून आपण फर्मेंट होण्यासाठी आता ठेवून देणार आहोत. आता आपण चेक करूया आपलं पीठ किती फुगलेलं आहे ते. वाव, मस्त असं हे पीठ जे आहे हे फुगून आलेलं आहे. मी तुम्हाला चमच्याने दाखवते.
किती छान जाळी आली आहे पहा त्या पिठाला. आता ह्याच्यातलं पीठ आपण aape बनवण्यासाठी वेगळ्या भांड्यात काढून घेणार आहोत. आता इथे मला हवं तितकं मी बोलमध्ये मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या भाज्या घालायच्या आहेत. इथे मी कांदा घेतलेला आहे, कांदा आहे, त्याच्यानंतर आहे गाजर, चॉप केलेले कॉर्न्स आहेत, कढीपत्ता आणि कोथिंबीर.
आता हे जिन्नस जे आहेत हे मी एक एक पिठामध्ये घालणार आहे आणि ह्याची क्वांटिटी जी आहे ही आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकतो.
ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता आहे, थोडी कोथिंबीर घालायची आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
पीठ जर का जास्त घट्ट वाटल्यास त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड घालायचं आहे. मी इथे 1 चमचा इतकं पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण ते व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. aape बनवण्यासाठी पिठाची कन्सिस्टन्सी आता व्यवस्थित झालेली आहे. aape बनवण्यासाठी मी इथे aape पात्र जे आहे हे गॅसवर गरम करत ठेवलेलं आहे. गरम झालेल्या aape पात्रामध्ये आपल्याला थोडं थोडंसं तेल घालायचं आहे. अगदी मी 1 टीस्पून इतकं प्रत्येक भागामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे आणि साचा जो आहे हा पूर्ण भरायचा नाही आहे, थोडीशी आपल्याला जागा ठेवायची आहे. पीठ घालून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून aape आपल्याला व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत. आता इथे मी झाकण काढून चेक करणार आहे. आपले aape कसे मस्त असे फुगलेले आहेत आणि ते वरून शिजलेही आहेत. त्यावेळी आपल्याला aape जे आहेत हे उलट करायचे आहेत आणि aape पात्र जे आहे हे व्यवस्थित सीझन झालेलं असल्यामुळे aape जे आहेत हे पात्राला चिकटतही नाही आहेत. आता सर्व aape जे आहेत हे उलट करून झालेले आहेत. आपण दुसऱ्या बाजूने ते व्यवस्थित शेकले जाण्यासाठी थोडं थोडं तेल घालणार आहोत, जेणेकरून दुसऱ्या बाजूनेही आप्यांना कलर चांगला येईल. आता दुसऱ्या बाजूनेही aape छान असे भाजून झालेले आहेत. इथे तुम्ही पाहतच असाल किती सुंदर रंग आलेला आहे पहा. आता मी सर्व aape जे आहे हे काढून घेणार आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही पहा आपल्या आप्यांना किती सुंदर रंग आलेला आहे आणि ते खाण्यासाठीही तितकेच चविष्ट झालेले आहेत. आता आप्यांसोबत खाण्यासाठी मी चटणी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला राई घालायची आहे.
राई तडतडली की त्याच्यामध्ये हिंग घालायचा आहे. हिंगाचा छान असा वास सुटला की त्याच्यावर आपल्याला उडदाची डाळ घालायची आहे. ही उडदाची डाळ कच्चीच आहे.
उडदाची डाळ घालून आपल्याला ती लालसर होईपर्यंत परतून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये मी मिरच्यांचे तुकडे आणि कांदा घातलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कढीपत्ता आणि आलं लसूण घातलेला आहे. आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे खोबरं. खोबरंही थोडंसं परतून घ्यायचंय. आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे डाळवं, थोडेसे शेंगदाणे आणि तेही परतून घ्यायचं आहे. ही जी आहे मी ऑफ करणार आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. त्याच्यानंतर घालायची आहे साखर आणि घालायचे लिंबाचा रस. आता हे छान असं मी मिक्सरमधनं वाटून घेणार आहे. आता आपली चटणी जी आहे ही वाटून झालेली आहे. आता मी मस्त असं आप्पे आणि चटणी सर्व करणार आहे. healthy असे आपले आप्पे जे आहेत हे तयार झालेले आहेत आणि हे चवीला एकदम भन्नाट झालेले आहेत. हे आप्पे तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही प्रेस करा. Thank you.